नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मायबोली मराठी News या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे की सहावा हप्ता आपल्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत, पण त्यापूर्वी सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मिळत राहतील. तर बघा, महायुती सरकारच्या स्थापनेनंतर महिलांसाठी महत्त्वाच्या योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक मदत म्हणून 2100 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. आता या योजनेशी संबंधित महत्त्वाचे अपडेट्स ते आहेत ते समोर येत आहे. सहाव्या हप्त्याची तारीखसुद्धा ठरलेली आहे. नक्की कधी येणार आहे सहावा हप्ता आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम पैसे येणार आहे, कुणाला किती पैसे मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूदसुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता हा लवकरच लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत बघा, असं म्हटलं जात होतं की बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत अशा 5 वस्तू सांगितल्या गेल्या होत्या की या आपल्याकडे नसाव्यात, कारण या वस्तू जर आपल्याकडे असतील तर सरकार आपल्याला पैसे देणार नाही. ज्याच्यामध्ये फोर व्हीलर गाडी येत होती किंवा मग ज्याच्यामध्ये घरामध्ये एखादी व्यक्ती जी आहे ती इन्कम टॅक्स भरत असेल, आयकरदाता असेल आणि त्याचबरोबर अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तुमच्या घरामध्ये स्मार्ट TV असेल, गीझर असेल, तर या गोष्टी असतील तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही असं बोललं जात होतं. पण सध्याची स्थिती काय आहे की आदितीताई तटकरे यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की आम्ही या बाबी ज्या आहेत त्या अगोदरच तपासल्या आहे आणि तेवढ्याच बहिणींना आम्ही हे पैसे जे आहेत ते देत आहोत. त्याच्यामुळे आम्हाला परत चौकशी करण्याची गरज नाही किंवा आम्ही ही चौकशी करणार नाही आहोत. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहायचं आहे आणि आपल्या सर्वांनाच पैसे येणार आहे. फक्त काळजी या बहिणींची आहे की ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. तर बघा, ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्या सर्व ताईंना रिक्वेस्ट आहे, सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे की सर्वात प्रथम बँकेमध्ये जायचं आहे. तुम्ही बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्ही तुमचं कार्ड जे आहे, वोटिंग कार्ड असेल किंवा मग तुमचं आधार कार्ड असेल, विशेषतः आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर या गोष्टी घेऊन जा. वोटिंग कार्डची आवश्यकता नाही. तर हे आणि बँकेचं जे पुस्तक आहे ते घेऊन जायचं. तिथे आपल्याला बँकेमध्ये विचारायचं आहे की आपलं आधार सीडिंग झालेलं आहे किंवा नाही. जर तुमचं आधार सीडिंग झालेलं नसेल तर त्या कारणामुळे तुमचे पैसे जे आहेत ते अडकलेले असतील, ते तुम्हाला येत नसतील. तर सर्वात प्रथम बँकेत जाऊन ही एक चौकशी करा. आधार सीडिंग झालेलं नसेल तर फॉर्म भरून द्या आणि हे आधार सीडिंग जे आहे ते करून घ्या. सर्वात पहिलं तर हे, जर तुम्ही आधार सीडिंग केलं आणि तुमचा जुलैमध्येच फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला पूर्ण 7500 प्लस त्याच्यामध्ये 2100 रुपयेसुद्धा जमा होतील. म्हणजे अशी बरीच रक्कम जी आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहे. तर त्याच्यामुळे हे काम जे आहे ते तत्काळ करून घ्या, कारण हे काम केल्यानंतर तुमचे सर्व अडकलेले जे पैसे आहेत ते निघून येतील. कारण फॉर्म भरलेला आहे, ॲप्रूव्ह झालेला आहे आणि तरीही अजूनही 1 रुपया आलेला नसेल तर हेच तुमचं काम पेंडिंग असेल आणि त्याच कारणामुळे तुम्हाला पैसे येत नसतील. किंवा मग पैसे जर बँकेमध्ये आलेले असतील आणि तुमचे काही वेगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे बँकेने बऱ्याच वेळा आपल्याला दंड लावलेला असतो काही गोष्टींसाठी, तसं असेल तर तुमचे ते कटिंगसुद्धा झालेले असू शकतात. सर्वात प्रथम ते जाऊन बँकेमध्ये आपण चेक करून घ्यायचं आहे. बघा, जुलै ते नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 5 महिन्यांचे एकूण 7500 रुपये जमा झालेले आहेत. बघा, 2024मध्ये आपल्याला 7500 रुपये जमा झालेले आहेत. अजून याच वर्षातले म्हणजे 2024मधले एक महिन्याचे पैसे जे आहेत ते बाकी आहेत. आणि असं म्हटलं जातं की एक महिन्याचे जे पैसे आहेत, आता डिसेंबरचे जे पैसे आहेत ते अधिवेशनामध्ये त्याचा ठराव होणार होता की 2100 रुपये द्यायचे की 1500 रुपये, पण सध्या जो ठराव झालेला आहे तर तो 2100 रुपयांचाच झालेला आहे असं म्हणण्यात येत आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला आधीच वितरित केला गेला होता, त्याच्यामुळे आत्ताच्या महिन्यामध्ये जर आपल्याला थोडं लेट जरी पैसे येत असतील तर आपण काळजी करू नका, कारण त्यावेळी आपल्याला त्यांनी नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो ऑक्टोबरमध्ये अगदी 10 तारखेच्या आतमध्ये दिला होता. मग महिनाभर ते जर आपल्याला अगोदर देऊ शकतात तर साहजिकच आपण सुद्धा त्यांचा जो निर्णय होत आहे तर डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपण वाट बघायला काहीच हरकत नाही. महायुती सरकारच्या विजयानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी योजनेला चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. तथापि पुढील वर्षामध्ये योजनेसाठी अर्जांची तपासणी पुन्हा करण्यात येणार आहे. यामध्ये अपात्र महिलांचे अर्ज जे आहेत ते रद्द होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर पात्र महिलांच्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला काही अटी ज्या आहेत त्या दिलेल्या होत्या. ते म्हणजे 21 ते 65 वर्षे वय असावं, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता. आणि ज्या महिलेकडे किंवा कुटुंबातील सदस्यांकडे ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असेल तर त्या अपात्र ठरल्या असत्या. सरकारी किंवा कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या महिलांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना हा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार असतील तर त्या कुटुंबातील महिलांना सुद्धा हा लाभ जो आहे तो मिळणार नाही. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना आणि तत्सम इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असतील ज्या महिला, तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नव्हता. योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्जाची पुन्हा तपासणी होणार आहे. अर्ज अपात्र आढळल्यास संबंधित अर्ज जे आहे ते रद्द केले जातील, पण ते पुढच्या वर्षामध्ये ठरेल. या वर्षी तरी म्हणजे डिसेंबरमध्ये तरी आपल्या सर्वच महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. आणि ही योजना जी आहे तर ती बहिणींच्या सक्षमीकरणासाठी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे बहिणींनी घाबरायचं नाही, आपले पैसे आवर्जून या महिन्यामध्ये येणारच आहेत, आपल्याला भेटणारच आहे. 18 डिसेंबर ही तारीख जी आहे ती असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी पैसे येणार आहेत. बघूया की किती महिलांना नक्की हे येत आहे. सध्या अधिवेशन जे आहे हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्यांचा असा शब्द होता की हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना हिवाळी अधिवेशन झालं की लगेचच पैसे देऊ किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये जे आमचे ठराव होतील त्याच्यानुसार आम्ही 1500 रुपये द्यायचे की 2100 रुपये द्यायचे ते ठरवू. तर मग बघा, हिवाळी अधिवेशनामधला सर्वात पहिला जो प्रश्न होता तो महिलांसाठी होता, महिलांच्या हक्कांसाठी होता आणि तिथे जो ठराव आहे त्याच्यानुसार तरी 2100 रुपये आपल्याला देण्यात येतील असं एक म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्याला पैसे जे आहे ते देण्यात येतील. निधी जो आहे तो सुद्धा निघालेला आहे आणि त्याच्यामुळे आपले पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. फक्त आता कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे ही माहिती तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओ पुढे बघा आणि कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर देखील करा. तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा शेअर करू शकता. तर बघा, कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे, तर सर्व बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. फक्त ज्या महिलांचं बँक म्हणजे आधार सीडिंग झालेलं नाही आहे तर त्या महिलांचं जे हे आहे तर ते इनॲक्टिव्ह दाखवतं आणि त्याच्यामुळे आपल्याला जे DBTने पैसे येतात तर ते पैसे मिळत नाही. म्हणून सर्वांनी हे काम करून घ्यायचं आहे. तुम्ही हे घरीसुद्धा चेक करू शकता. कसं करायचं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. आधार कार्ड स्टेटसवरती जायचं आहे, म्हणजे गुगल क्रोमवरती जर तुम्ही आधार कार्ड स्टेटस असं सांगितलं टाकलं तर त्या लिंकवरती गेलं, पहिल्याच लिंकवरती तुम्ही क्लिक करा. पहिल्या लिंकवरती गेल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन येतात, तर त्याच्यामध्ये एक आधार सीडिंगचा ऑप्शन येतो. या आधार सीडिंगवरती जायचं आहे. तुमचा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर खाली दिलेला पाहिजे आणि आपल्याला एक OTP येतो, आपल्या मोबाईल नंबरवरती OTP येतो. त्या OTPवरती तुम्ही म्हणजे OTP mobile नंबरवरती आल्यानंतर तो तुम्ही तिथे टाका आणि तुम्हाला तुमचं जे आधार आहे तर ते लिंक झालेलं आहे की नाही त्याचं लिंकिंग स्टेटस जे आहे ते लगेच दिसून जातं. तुम्हाला जर स्वतःला हे करता येत नसेल तर एखाद्या अशा व्यक्तीकडून करून घ्या की जी थोडीशी शिकलेली आहे किंवा त्याच्याबद्दल त्याला माहिती असेल, कारण हे आधार सीडिंग आले आहे किंवा नाही ते खूप पटकन आणि खूप सोपी प्रोसेस आहे हे करण्यासाठी. तर ते आपल्याला कुठे जाऊन चेक करण्याची गरज नाही, आपण घरच्या घरीसुद्धा चेक करू शकतो. आणि जे DBT linking आहे ते सुद्धा घरी होऊ शकतं, पण काहीच बँका आहेत की ज्यांचं हे होतं. पण स्पेशली तुम्ही जर बँकेत गेलात तर तुम्हाला बँकेमध्ये ते लवकरच करून देतात आणि सध्या जास्त गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे तुमचं काम जे आहे ते लवकर होऊ शकतं. त्याच्यामुळे माझी सर्व बहिणींना अशी रिक्वेस्ट आहे की तुमचे जर अजूनही पैसे आलेले नसतील किंवा तुम्हाला एकही रुपया अजूनपर्यंत भेटलेला नसेल तर नक्की तुम्ही बँकेमध्ये जाऊन ते चेक करायचं आहे, कारण आता पैसे जे आहेत ते येणारच आहेत. आज 18 डिसेंबर आहे, तर आज उद्या परवा कदाचित पैसे येऊ शकतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वात प्रथम हे काम जे आहे ते करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.